देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
चमनलालजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपूर्ण जगभर पसरलेल्या संघ स्वयंसेवकांना एका संपर्क सूत्रात बांधून ठेवण्याचं अत्यंत कठीण कार्य तितक्याच सहजतेने करणारे ज्येष्ठ प्रचारक म्हणून श्री चमनलालजी यांची ओळख करून देता येईल. त्यांचा जन्म पंचवीस मार्च एकोणीसशे वीस या दिवशी आता पाकिस्तानचा भूभाग असलेल्या सियालकोट जिल्ह्यातील सल्ली या गावी झाला. त्यांचे वडील बुलाकीराम गोरोवाडा हे जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करणारे धनवान व्यापारी होते. विद्यार्थी अवस्थेत चमनलालजी अभ्यासात अत्यंत हुशार तर होतेच, तसेच ते कबड्डी आणि खो खो या दोन्ही खेळातही प्रवीण होते. गणित विषयातील त्यांचं प्रभुत्व साऱ्या गावाला परिचित होतं. एकोणीसशे बेचाळीसमध्ये ते लाहोर येथून वनस्पतीशास्त्रामध्ये सुवर्णपदकासह एम एस सी उत्तीर्ण झाले. संघशाखेशी त्यांचा संपर्क एकोणीसशे छत्तीसमध्ये झाला होता. एकोणीसशे चाळीस एक्केचाळीसमध्ये गांधीजींच्या वर्धा येथील सेवाग्राम आश्रमात सुद्धा ते काही काळ राहिले, परंतु तिथे त्यांचं मन काही रमलं नाही. फाळणीच्या त्या ढगाळ वातावरणात एकोणीसशे बेचाळीसमध्ये एकाच वर्षी लाहोर येथून चमनलालजी यांच्याबरोबर एकूण बावन्न युवक संघाचे प्रचारक म्हणून निघाले.
त्यांना सर्वप्रथम हिमाचल प्रदेशातील मंडी इथे पाठवण्यात आलं. तिथे हजारो किलोमीटर पायी पायी भटकंती करत त्यांनी शेकडो नवीन शाखा सुरू केल्या. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये त्यांना लाहोरला पाठवण्यात आलं. फाळणीच्या भयानं हिंदू आपापली गावं सोडून मोठ्या शहरांमध्ये येत होते. हिंदू जिथे येत होते तेथील साऱ्या व्यवस्था चमनलालजी यांनी उत्तम प्रकारे सांभाळल्या. रोज तिथे घडत असणाऱ्या घडामोडींबद्दल ते आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवत असत. गांधीजींच्या हत्येनंतर चार महिने ते अंबाला कारागृहामध्ये बंदी होते. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर ते लाहोरहून जालंधरला आणि तिथून मग एकोणीसशे पन्नासमध्ये दिल्लीला आले. त्यावेळी दिल्लीमध्ये कार्यालयासाठी एक छोटीशी पत्र्याची खोलीच होती. चमनलालजी कार्यालय झाडून घेण्यापासून आल्या गेल्यांसाठी चहा पाणी करण्यापर्यंतची सर्व कामं स्वतःच करत असत. हळूहळू कार्यालयाचं रूप बदलू लागलं आणि पुढे मग त्याची झेंडेवाला कार्यालय अशी ओळख निर्माण झाली. विदेशात स्थायिक झालेले अनेक स्वयंसेवक अनेक वेळा दिल्लीत येत असत. त्यांची नावे, पत्ते, दूरध्वनी क्रमांक या सर्व गोष्टी चमनलालजी आपल्या वहीत व्यवस्थित नोंदवून ठेवत असत. अशा प्रकारे जगभरातल्या सगळ्या स्वयंसेवकांचा संपर्काचा दुवा बनवून ते काम करू लागले. पुढे प्रत्यक्ष काही देशांचा प्रवास करून त्यांनी हा संपर्क अधिक दृढ केला. मॉरिशसचे राष्ट्रपती श्री अनिरुद्ध जगन्नाथ यांनी आपल्या मुलाच्या विवाह समारंभास एक विशेष राजकीय अतिथी म्हणून त्यांना निमंत्रण दिलं होतं. विदेशात जाणारे त्यांच्याकडून त्या त्या ठिकाणचे संपर्काचे पत्ते घेऊन जात असत. त्या व्यक्ती प्रत्यक्ष तिथे जाऊन पोहोचण्यापूर्वीच चमनलालजींचा एखादा फोन अथवा पत्र तिथे जात असे आणि आधीच सारी व्यवस्था मार्गी लागत असे. संपूर्ण जगभरातून केव्हा, कुठून आणि कोणाचा फोन येईल हे सांगणं कठीण होतं. त्यामुळे त्या काळात ते एक बिनतारी फोन त्यांच्याजवळ सदैव ठेवत असत. कार्यालयातील मंडळी विनोदाने तो त्यांचा मुलगा आहे असं म्हणत असत.
झेंडेवाला कार्यालयात श्री गुरुजी यांना भेटण्यासाठी प्रतिष्ठित मंडळी येत असत. चमनलालजी त्या गप्पा गोष्टींचा सारांश लिहून ठेवत असत. अशा प्रकारे त्यांच्या साऱ्या डायऱ्या म्हणजे त्या काळातील संघाचा इतिहासच बनलेल्या आहेत. काश्मीर आंदोलनाच्या वेळी श्री गुरुजी यांनी चमनलालजींच्या हस्ते डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना एक पत्र पाठवलं होतं आणि त्यात त्यांना सावधानतेचा इशारा दिला होता. संघाची प्रमुख प्रकाशनं, नियतकालिकं, बैठकांमध्ये पारित झालेले प्रस्ताव अशा सर्व गोष्टी ते अतिशय सुरक्षितपणे आपल्या संग्रही ठेवत असत. यातूनच पुढे संघाचा अभिलेखागार विभाग सुरू झाला आणि अनेक पुस्तकं प्रकाशित झाली. आपले कपडे स्वतः धुवून न पिळता निथळत्या पाण्यासह सुकायला टाकून नंतर इस्त्रीशिवाय ते कपडे वापरणाऱ्या चमनलालजींचं जीवन इतकं साधं होतं की एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि पंच्याहत्तरमध्ये जेव्हा पोलीस संघ कार्यालयात आले तेव्हा त्यांच्या समोरच चमनलालजी सहजपणे बाहेर निघून गेले. पोलिसांना त्यांना ओळखताच आलं नाही. आणीबाणी काळात स्वयंसेवकांवर झालेल्या अत्याचारांचं वर्णन ते स्वतः भूमिगत राहून आपल्या छोट्या टायपिंग मशीनवर लिहून साऱ्या जगभर पाठवत असत. यामुळे साऱ्या जगभरातील जनमताचा दबाव इंदिरा गांधींवर आला. त्यांच्या डायऱ्यांमध्ये जनसंघासंबंधी सुद्धा काही ठळक नोंदी पाहायला मिळाल्या. फेब्रुवारी दोन हजार तीनमध्ये विश्व विभागाच्या एका कार्यक्रमासाठी ते मुंबईत आले होते. तत्पूर्वी काही दिवसांपासून त्यांची तब्येत ठीक नव्हतीच. आठ फेब्रुवारीला प्रकृती फारच बिघडल्याने त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं. केवळ दोन दिवसातच दहा फेब्रुवारीला विश्व विभागाचे एक अद्भुत क्षमतेचे कार्यकर्ते श्री चमनलालजी अनंताच्या प्रवासाला निघून गेले.
संघाचं दिल्लीचं झेंडेवाला हे कार्यालय आणि त्याची सारी व्यवस्था पाहणारे चमनलालजी यांचं एक अतूट असंच नातं राहिलं. एका कार्यालयाची व्यवस्था पाहताना त्यांच्या कामाची व्याप्ती आणि कीर्ती विश्व विभागाच्या कामापर्यंत गेली, यातच त्यांचं कर्तृत्व सिद्ध होतं.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.